तर आज आहे रविवार. इथनं मी आणि माझा मित्र विजय जाधव महाराज दोघंजण गेलो होतो ज्योतिबाला. पुढे गेल्यानंतर तुम्हाला सिनेमॅटिक शूट दाखवतो. पुढे जरा रस्ता खचलेला आहे, त्यामुळे वाहने चालवताना शिस्तीतच चालवा. एक साईडला बॅरिगेट लावलेला आहे, तुम्ही बघू शकताय. रस्ता हा खूपच छोटा आहे. इथून आता आपल्याला पुढं उजव्या बाजूला जायचं आहे. आत्ता बरोबर ज्योतिबा डोंगरावर आता आपण पोहोचलेला आहे आणि इथून पुढं आता मंदिर आहे. पुढे गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. पहिला आपण पुढे गेल्यानंतर गाडी पार्किंग करूया. आता नुसता सिनेमॅटिक नजारा बघा. एक नंबर वातावरण आहे. मंदिराचा नजारा वाईट नाही, लांबनं कसला भारी वाटते. समोर मंदिर आहे ज्योतिबाचं, भरपूर आहे, त्यामुळे आपल्याला बाहेरनं दर्शन घ्यायला लागणार आहे.
ज्योतिबाच्या नावानं
गर्दी ढीग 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 गर्दी आहे भरपूर.
हाती सासण काठी भक्त येती दुरून, शंकराच्या अवताराला बघती डोळ भरून.
इथनं जो उत्सव मूर्ती दर्शन घ्या, श्री ज्योतिबा प्रसन्न.
दख्खनचा राजा ज्योतिबा माझा.
धाव महादेवा धाव धाव.
हो अंबाबाईची हाक ऐकली देवान, सत्वर रणी धावला. उभा ठाकला खडग त्रिशूल घेऊन, रत्नासूर मारिला. ये डोंगरात नांदतो संकटात तारतो. हो देवांचा हा देव असा, डमरुनाद डमडमला भिडे आभाळा. ज्योतिबाची ऐसी ख्याती, नवसाला तो पावतो. पायावरती ठेवा माथा, कृपा भक्तावर करतो.
दख्खनचा राजा ज्योतिबाचं दर्शन घेऊन आता आपण चाललो यमाई देवीला. पुढे गेल्यानंतर मला मंदिर दाखवतो. तर यमाई देवीला पण दर्शनासाठी खूप गर्दी झालेली आहे, गाड्या बघू शकताय. तिथं पुढं मंदिर आहे बघा ते यमाई देवी, तिथं आता आपल्याला जायचं आहे. आत्ता आपण आलोय ज्योतिबा मंदिर येथील यमाई मंदिराच्या इथे.
असेच तुम्हाला ज्योतिबा डोंगरावरील ज्योतिबाची पालखी तसेच इतर खाली पांडवलेणी आहेत आणि पन्हाळ्याचा पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम चॅनेलला फॉलो करा.